आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सखाराम मालू सोनवणे आणि सौ सुचिता देवेंद्र खोत यांना दहिवली प्रभाग 8 मधून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. दहिवली प्रभागामध्ये प्रचार करत फिरत असताना पुरुषांबरोबर महिला देखील मोठ्या संख्येने प्रचारात उतरल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोठ्या प्रचंड मतांनी निवडून येण्याची खात्री मतदारांनी व्यक्त केली आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक 8 मधून प्रचार करतोय सगळेजण. सौ सुचिता देवेंद्र खोत आणि सखाराम सोनावणे यांच्याकडून. तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय या सगळ्याचा, कारण आम्ही रोज संध्याकाळी बायका इथे जमतोय, सगळीकडे प्रचार करतोय. खूप चांगला जास्त प्रतिसाद आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक 8 मधून प्रचार करत आहोत. नगराध्यक्ष पुष्पाताई दगडे ह्या उमेदवारी आहेत आणि नगरसेवकासाठी सौ सुचिताताई देवेंद्र खोत आणि सखाराम भाऊ सोनावणे हे उमेदवारी आहेत. तर आज प्रचारासाठी आम्ही जमतो रोज, तर भरपूर प्रतिसाद मिळत आहे नागरिकांचा आणि प्रचार याच्यामुळे आम्हाला असं पूर्ण ठामपणे आम्ही सांगू शकतो की ते उत्तम मताने विजयी होऊ शकतात आणि विजयी होतील.
नमस्कार. सर्व प्रिय मतदार बंधू भगिनींना सस्नेह जय महाराष्ट्र व जय राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची या दोन पक्षांच्या माध्यमातून तयार झालेली परिवर्तन विकास आघाडी आणि या आघाडीच्या वॉर्ड क्रमांक 8 मध्ये उमेदवार असलेले श्री सखाराम मालू सोनावणे व सौ सुचिता देवेंद्र खोत तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई दगडे यांच्या प्रचारानिमित्त या वॉर्डामध्ये जो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचार होत आहे आणि या प्रचाराला लाभलेलं कार्यकर्त्यांचं पाठबळ हे निश्चितच या तिन्ही उमेदवारांना या विजयाच्या दिशेने नेणार आहेत. आपण पाहिलं असेल, पत्रकार म्हणून आपण पाहिलं असेल का या रॅलीसाठी आज भरपूर प्रमाणात महिला वर्ग, प्रामुख्याने महिला वर्ग हा प्रचारासाठी आणि आजच्या संध्याकाळी खूप प्रमाणात असतो, पण या दोन उमेदवारांच्यासाठी आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी हा महिला वर्ग आपलं काम धाम सोडून या याच्यात निघालाय. खरं म्हणजे महिला वर्ग का निघाला?
का मागच्या 5 वर्षामध्ये ज्या महिलांना समस्या भेडसावल्या त्यामध्ये प्रामुख्याने असलेली पाण्याची समस्या, कुठेतरी बदल पाहिजे आणि या बदलाचे या देशाने या त्या निश्चयाने या महिला सर्व बाहेर पडलेल्या आहेत. या वार्ड क्रमांक 8च्या या आमच्या उमेदवार आहेत सौ सुचिता देवेंद्र खोत, तसेच श्री सखारामदादा मालू सोनावणे, तसेच पुष्पाताई दगडे आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार, यांच्याकडे हा महिला वर्ग तसेच सर्व कर्जतकर तसेच दहिवलीकर हा एका नव्या विकासाच्या दृष्टीने बघत आहेत का यांच्यातून काहीतरी बदल घडेल. महिलांचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न आहे, वीज प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, या सर्वाला दहिवलीकर त्रासलेला आहे. कुठेतरी मागच्या कालावधीत असलेला जो सत्तेमध्ये असणाऱ्या आमच्या नगर परिषद सत्तेमध्ये असणाऱ्या यांच्याकडे कुठेतरी ती कमतरता जाणवली, कुठेतरी ते लोकांपर्यंत यायला पोचायला कमी झाले किंवा समस्या सोडवण्यासाठी ते कुठेतरी कमी पडले. आपण बघत असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वत्र या गोष्टीवर तक्रारीचा सूर निघत आहे. सर्वत्र नागरिक हे त्रासलेले आहेत. मागच्या सत्तेमधल्या नगरसेवकांबद्दल खूप टीकेची झोड उठवत आहेत. त्यांना कुठेतरी बदल पाहिजे. या बदलापोटी सुधाकर भाऊ घारे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, तसेच श्री नितीनदादा सावंत या दोन युवा नेतृत्वांनी कुठेतरी हा विकासाचा बदल व्हावा या इच्छेने आज एकत्र येऊन परिवर्तन विकास आघाडी तयार केलेली आणि या परिवर्तन विकास आघाडीला मिळत असलेले यश, मिळालेलं पाठबळ हे निश्चितच विजयाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. आणि त्यासाठी सर्व महिला वर्ग असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, या सर्वांचं यांना सहकार्य मिळणार आहे. आम्ही सर्वजण या कर्जत नगर परिषदेवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा रोवण्यासाठी सज्ज आहोत.
नमस्कार, मी सुचिता देवेंद्र खोत, प्रभाग क्रमांक 8 मधून इलेक्शन लढवत आहे. सुधाकर भाऊ घारे आणि नितीनदादा सावंत यांच्या माध्यमातून तरी गावकऱ्यांचा फुल पाठिंबा आहे की ताई तुम्ही इलेक्शन लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करते, आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
जय भीम, जय शिवराय. मी प्रभाग क्रमांक 8 मधून अनुसूचित जाती सर्वसाधारण येथे उमेदवारी लढवत आहे. मी सखाराम मालू सोनावणे या प्रभागामध्ये सामाजिक कामाकरता सामाजिक कार्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून आतापर्यंत कार्य करत आलेलो आहे. रेल्वेच्या सेवेत असताना सामाजिक कामामध्ये अग्रेसर राहून वैद्यकीय, कोणाच्या आर्थिक अडचणी, कोणाच्या घरगुती समस्यामध्ये सहभाग घेऊन त्या सोडवण्याचा अतोनात प्रयत्न केलेला आहे. पुढील भागामध्ये मी या माझ्या विजनमध्ये प्रभागातील ज्या काही महत्त्वपूर्ण समस्या आहेत त्या समस्या प्रशासना दरबारी मांडून मी त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या प्रभागात प्रमुख अडचणी आहेत. पाण्याची समस्या भरपूर प्रमाणात आहे. त्या समस्येमध्ये आमच्या महिलांना अतोनात त्रास होत आहे. अनेक वेळा संघर्ष करून देखील आजही परिस्थिती तशी आहे. प्रतिनिधी कोणी तेथे नसल्यामुळे तेथे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. प्रसंगी उपोषणही झाली तरी आमच्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या भेडसावत आहे. पाणी येतं पण अगदी 10 मिनिटं 15 मिनिटे आणि प्रेशर नसल्यामुळे आमच्या महिलांचे खूप हाल होत आहेत. पाण्याची वेळ पण अशी आहे की आमच्या महिलांना जेवण बनवायचा वेळ मिळत नाही. प्रभागातील ही समस्या आहे. माझ्या एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये नसून सर्व प्रभागामध्ये ही समस्या अशी आहे. याच्याकरता प्रयत्न करण्याचं मी काम करणार आहे. त्यानंतर शौचालयांच्या अडचणी आहेत अनेक. शौचालय काही स्वच्छ नसतात, काही ड्रेनेज आहे खराब आहेत, दुर्गंधी येते. शौचालयाच्या तिथे संध्याकाळच्या वेळा पुरेसा लाईट नसतो. तिथे वन्य प्राण्यांची सुद्धा काही शौचालय असे आहेत की डोंगराच्या आसपास आहे, तिथे वन्य प्राण्याचा शिरकाव होतोय. अशा प्रकारचं पत्र सुद्धा आम्ही नगर परिषदेला दिलेलं आहे. त्याचीही दखल आता आपण घेतलेली नाही. काही लोकांना पाण्याचं कनेक्शन देऊन 2-2 महिने झालेले आहेत तरी त्यांना पाण्याचं लाईन दिलेले नाही आहे. असे या दहिवलीच्या पूर्ण प्रभागामध्ये असंख्य अडचणी आहेत. स्ट्रीट लाईटच्या बाबतीत तसंच आहे. एक लाईट लागते तर एक लाईट बंद असते आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण लोकांना त्रास सहन करावा लागतो. MSCB सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करते. त्याकरता मी हे काम करण्याची माझी मानसिकता आहे. तदनंतर ड्रेनेज आहेत, गटार आहेत, रस्त्याचे काही ठिकाणी रस्ते अपूर्ण आहेत, काही बनलेलेच नाही आहेत आणि काही लोकांच्या समस्या खूप असल्यामुळे मला या प्रभागात तिथे निवडणुकीला सामोरे जाऊन हे माझं विजन असेल. राहिलं सामाजिक काम, मी दहिवली बौद्ध नगरमध्ये सामाजिक काम करत असताना शासनाच्या माध्यमातून 14 लाखाचा निधी मिळवून बुद्धवाराचा सामाजिक सभागृह RCC केलेला आहे. त्यानंतर पुन्हा 17 लाखाचा निधी अजून वरती शेड तयार केलेला आहे. आताच काही दिवसापूर्वी निवडणुकीपूर्वी मी शासनाच्या माध्यमातून 10 लाखाचा निधी आणून त्याचं भूमिपूजनही झालेलं आहे. त्यानंतर ते काम आता काही दिवसानंतर चालू होणार आहे.
अनेक समस्यांना मी सामोरे गेलेलो आहे. माझ्या प्रभागामध्ये अनेक समाजाची सर्व समाजाचा संबंध आहे. सोनार समाजाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे, गुरु समाजाचे संबंध आहे, ब्राह्मणाळीमध्ये माझे संबंध आहेत, इथे पाटियाळीमध्ये, शिवाजीनगरमध्ये सर्व स्तरावर माझा मित्रपरिवार आहे आणि त्यांच्याही सुद्धा सुखादुःखात मी सहभागी असतो. कुठलाही प्रसंग हो, पोलिसांकडे जाण्याचे प्रसंग आले असतील ते आम्ही जागेवर तात्काळ सोडवतो. पोलीस स्टेशन पण जाऊ देत नाही. न्यायालयीन काही प्रक्रियामध्ये मी भाग घेऊन जागेवर तोडगा काढलेला आहे. माझं हे सामाजिक कामाचं हेच विजन आहे आणि यानंतर सुद्धा मी सामाजिक सलोखा कसा राहील, समाजामध्ये ते निर्माण होणार नाही, जागेवर बसून समाजामध्ये दोन समाजामध्ये कधी तेढ होणार नाही याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि माझ्या प्रभागामध्ये शांतता कशा प्रकारे नांदावी याच्याकरता सुद्धा माझा प्रयत्न असेल. राजकारण येतं जातं, पण समाजाबरोबर किंवा सर्व समाजाशी आपण कसे एकरूप राहू, कसे खेडेमेचे वातावरण राहू, एक कुटुंब म्हणून कसे त्यांचे राहू याचा सुद्धा माझा खूप प्रयत्न असेल. माझा स्वभाव पूर्वीपासूनच प्रामाणिक आहे. मी स्वभाव माझा खूप भोळा सुद्धा आहे. मी समाजाच्या प्रत्येक स्तरातील लहान थोरांपासून मी हात जोडूनच प्रत्येकाशी वागणूक केलेली आहे आणि अशा प्रकारचं माझं हे विजन आहे. आणि मी या आज आहे तसाच यापुढे समाजात राहीन, या प्रभागाचं काम करत राहीन. राजकारणात बोलायचं गेलं तर अनेक लोक आपली आश्वासन देत असतात आणि त्याच्यानंतर आपलं विजन बदलतात, पण माझं विजन हे कायम राहील. मी माझ्या सखाराम सोनवणे हा कायम त्याच्या मनाशी पूर्वी पण ठाम होता, आजही तसाच राहील ही मी आपल्याला ग्वाही देतो. मी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना असं आवाहन करतो की परिवर्तन विकास आघाडीचे आमचे नेते सुधाकर भाऊ घारे आणि नितीनजी सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आपलं बहुमूल्य मत देऊन आमच्या आघाडीच्या तीनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आमच्या थेटच्या उमेदवार आहेत पुष्पाताई, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत पुष्पाताई दगडे, मी स्वतः सखाराम मालू सोनावणे, सुचिता खोत या तीनही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा असं आपणास कळकळीचं आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.